मधील 4 वर्षाच्या दोन मुली व पश्चिम विरारमधील संतापजनक घटना, तसेच काल जव्हार तालुक्यात असलेले ओझर येथील एक संतापजनक घटना. 28 ऑगस्ट रोजी एका परप्रांतीय नराधमाकडून एका 5 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेचा फिर्याद जव्हार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. जव्हार तालुक्यातील युवा आदिवासी संघ तसेच श्रमजीवी संघटना, जव्हारकर सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते यांनी जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. सदर या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. जव्हार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 64, 65, 65(1), पोक्सो 4(8) कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी इस्तियाक अन्सारी याला अटक करण्यात यश मिळालेले असून यामध्ये आरोपी पकडण्यासाठी युवा संघ जव्हार व मोखाडा मित्र परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले.